महाराज एकटेच आहेत का मध्ये? महाराज एकटे नाहीत बाबा, महाराज आहेत, एकटे नाहीत. महाराज आणि महाराजांचा कोण? हा, तुम्ही इथं कुणासाठी आलात खरं सांगा? देवासाठी. म्हणजे तुम्ही भक्त होऊन आलात. म्हणजे कोण कोण आहे इथं? भक्त आणि देव. किती झाले? इथं जसं द्वैत आहे तसं तिथंही आहे, तिथंही दोघ आहे. हा, काय करायलेत? हा? मध्ये युद्ध चालू आहे, पाणी का पडना, पाऊस का पडेना, युद्ध चालू आहे. बोलता बोलता सहज महाराजाला चर्चा झाली, काय आपण म्हणलं अनुष्ठान कशासाठी, काय प्रयोजन आहे, किम प्रयोजन या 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 वर्षीच्या अनुष्ठानाचं किम प्रयोजन काय? महाराजांनी सांगितलं राष्ट्र कल्याणार्थ, लोककल्याणार्थ, माझ्या जीवनाचं प्रत्येक कर्म, माझ्या जीवनाचे सकल कर्म ते असे विश्वार्पण. काय म्हणतात? माझ्या जीवनाचं प्रत्येक कर्म काय विश्वार्पण भावनेने केलेलं आहे. का हे विश्वची माझे घर. हा, ऐशी जयाची मती थोर स्थिर, ऐशी जया ऐशी जयाची मती स्थिर.
मती स्थिर
हा, किंबहुना चराचर आपणची झाला.
बहुनाचरा आपण
किंबहुना चरा जयाची स्थिर म्हणतात. स्थिर आपली स्थिर आहे का? आपली अस्थिर आहे. कभी खुशी कभी गम, कधी सुख कधी दुःख, कधी सुख जमू लागलं दोघांचं की मोठं सुख मोठा आनंद, वा. आणि हे कसं होतंय, सकाळी जमतंय दुपारी बिघडते, क्षणोक्षणी पावलो पावली पावलो पावली. हा, का आमची मती स्थिर नाही, आमची बुद्धी स्थिर नाही, आमची वृत्ती स्थिर नाही, आमचं चित्त स्थिर नाही. म्हणून ते चित्त लागत नाही, कामातही लागत नाही, नामातही लागत नाही, प्रपंचातही लागत नाही, परमार्थातही लागत नाही, घरीही लागत नाही, दारीही लागत नाही, कुठंच लागत नाही. चित्त लगटेना असा शब्द करू प्रयोग केलाय. अलग अलग. आमची मती स्थिर नाही, आमची बुद्धी स्थिर नाही, आमची वृत्ती स्थिर नाही, चंचलता आहे, चंचल. कवा कवा कीर्तन संपते की, हा, कधी कधी घरी जाऊ की, वृत्ती अस्थिर आहे. महाराज म्हणतात माझ्या जीवनाचं प्रत्येक कर्म विश्वार्पण भावनेने केलं केलं.
विश्व म्हणजे कोण? <laughs> हा, तुम्ही आम्ही, तुम्ही आम्ही. हे तुमच्या आमच्यासाठी आहे. ही तपश्चर्या, ही साधना तुमच्यासाठी आहे, लोककल्याणासाठी आहे. लोकात परिवर्तन व्हावं, लोक सुखी व्हावेत, लोक आनंदी व्हावेत, ही सृष्टी सुजलाम सुफलाम व्हावी, निसर्गाची अवकृपा नाहीशी व्हावी आणि कृपा व्हावी, ही सद्भावना आहे. आता आमची भावना काय? आमची भावना काय? हा? आमची भावना आमचंच कल्याण व्हावं, माझंच कल्याण व्हावं. तुम्ही आम्ही अनुष्ठान करणं वेगळं आणि महाराजांना करणं वेगळं. आता बरेच लोक इथं अनुष्ठान करायलेत हो, पण त्याचं अनुष्ठान त्याच्यासाठी आहे. आपला काय फायदा त्याच्यात? आपला काय फायदा? त्यांचं त्यांच्यासाठी आहे, त्यांच्या मुलाबाळासाठी आहे, त्यांच्या संसाराच्या कल्याणासाठी आहे. पण महाराजाचं अनुष्ठान असं नाही, महाराजांचं अनुष्ठान असं नाही. हा, महाराजांचं अनुष्ठान तुमच्या आमच्या कल्याणासाठी, लोक कल्याणासाठी आहे. हा, माणूस मला मध्ये एकटे काय करत असतील तर मध्ये एकटे नाहीत महाराज, त्यांच्यासोबत त्यांचा परमात्मा आहे, त्यांचा देव आहे. आला का लक्षात? देव आहे. आमच्यासोबत काय माया आहे, आमच्यासोबत काय माया आहे, आमच्यासोबत काय संसार आहे. म्हणून आम्ही आयुष्यात कधी आयुष्यात कधी निर्भय झालो नाही. लक्ष्मण महाराज म्हणतात मी निर्भय झालो. आता कसा शब्द आहे? वर्तमान कालवाचक शब्द आहे. हा, आता आता माझी अवस्था कशी आहे? माया नाहीशी झाली, हा, चित्ताचं विलीनीकरण चैतन्यात झालं, म्हणून मी निर्भय झालो. आणि आपलं भय अजून आणखी गेलं नाही. आता झालो मी निर्भय, बळकट धरिले, बळकट धरिले गुरुपाय. लक्ष्मण महाराजांनी गुरुचे पाय धरले. पाय धरले म्हणजे असे आवळून पाय धरले नाही तुम्ही. हा, त्यांची दृष्टी स्थिर झाली आणि गुरुचरणाशिवाय त्यांना दुसरं काहीच दिसत नव्हतं. का? तर गुरुचे पाय, पाय ते तारक, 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 पायत तारक, पायत तारक भवाचे हारक सद्गुरुनाथ, पायत तारक, पायत तारक भवाचे हारक सद्गुरुनाथ, पाय ते तारक, पाय ते तारक, पाय ते तारक, पाय तारक. विषय मारक आहेत आणि पाय तारक आहेत. हा? इंद्रिय मारक आहेत, पाय तारक आहेत. तुम्ही म्हणताल पाय बी इंद्रियच आहे. पायात काय, पायात काय? लक्ष्मण महाराज म्हणतात मजला भरवसा पायाचा हो.
पायाचा
का तर त्या पायात शक्ती सांगितली, पायातली शक्ती. मी गुरुचं वर्णन करत असताना नेहमी सांगत असतो, नेहमी सांगत असतो. परमरहस्यात सांगितलं की सातशे अडुसष्ट तीर्थ गुरुच्या पायात आहेत. हा? आणि आमच्या तोंडात काय? किती किती तीर्थ आहेत? मी खाऊ नका म्हणणं झालं बरं का, मी प्रचार करायलो. खाणाऱ्यांनी गैरसमज करून घेऊ नका, कॅन्सरचे पेशंट कमी होतील. विषय आपला ते नाही. काय सातशे अडुसष्ट तीर्थ पाया. पूजा कशाची करतात हो?
पायाची.
पायाची. दर्शन कशाचं घेतात?
पायाचं.
पायाचं, पायाचं. पण लक्ष्मण महाराजांनी सांगितलं, आम्ही म्हणतो ना धन्य धन्य गुरुमाय आज देखील पाय, हा?
आज देखील पाय.
पाय. त्याच्यामुळं काय होतं? पाप ताप,
दैन्य
पाप ताप दैन्य गेले. एक सुभाषित आहे बा, गंगा पापम शशी तापम दैन्यम कल्पतरुस्तथा पापं तापं च दैन्यं च हरेत गुरु समागमः हरेत साधू समागमः. पाप जातो, ताप जातो, दैन्य जातो, ही शक्ती पायात आहे. ते पाय कसे आहेत? पाय कसे आहेत? तुमच्या आमच्या पायासारखे नाहीत, दुर्योधनाच्या पायासारखे नाहीत. दुर्योधनाच्या पायाला कोल्यानी खाल्ले नाही, कुत्र्यानी खाल्लं नाही. कुत्रं खायला आलं, एका डोहाच्या कडेला दुर्योधनाचं प्रेत पडलं होतं गुरुजीन, पळू पळू कुत्रं आलं आणि त्यानं तोंडात धरलं, पळू पळू एक कोल्हा आलं आणि त्यानं पाय खाण्याकरता तोंडात धरलं. झाडावर बसलेल्या पक्षाला वाचा फुटली आणि पक्ष बोलायला लागला, अरे रे रे जंबुक मुंच मुंच. ते पक्षी म्हणा लागला कोल्याला, अरे रे रे जंबुक मुंच मुंच, ते पायाला सोड का?
ते कोला म्हणाला का सोडू सांग, हे माझं भक्ष्य आहे, खाद्य आहे, माझी क्षु क्षुधा काय माझी क्षुधा व्या व्या वाढलेली आहे आणि मला भूक लागलेली आहे आणि भूक शांत करण्यासाठी ही सामुग्री आहे आणि तू पायाला खाऊ नको म्हणतोस का? किम कारणम? सांगितलं पाय वाईट आहेत. कस काय वाईट आहेत? सांगितलं सांगतो, कारण सांगतो. पादौ न तीर्थंगतो, अरे पाय तीर्थयात्रेला गेले नाहीत असं आहे का? राहिलं पाय, पोटाला धरलं, पुन्हा ते म्हणाला अरे पोटही वाईट आहे. अन्याय अर्जित पूर्ण वित्त उदरम, अरे त्या पोटात अन्याय भरलेला आहे. डोक्याला धरलं, अरे डोकंही वाईट आहे. कसं वाईट आहे? गर्वेन तुंगम शिरव, अरे त्या डोक्यात अहंकार भरलेला आहे. हाताला धरलं, अरे हातही वाईट आहेत, कधी दान घडलं नाही हाताला. हस्तव दान विवर्जित, प्रत्येक इंद्रियाला स्पर्श केल्याबरोबर तिकडून उपदेश होऊ लागला. स्पर्श केला की उपदेश. हा हे हे घडलं. म्हणून आमचे पाय कसे आहेत? हा मोठा प्रश्न आहे. महाराजांच्या तीर्थयात्रा पायी घडो, परोपकारी देह पडो, घडो पायाचे भ्रमण, तुझे क्षेत्रा लागी जाण. महत्वाचा विषय आला का? आमच्या पायात काय सांगायसारखं काहीच नाही. हा म्हणून लक्ष्मण महाराज म्हणतात पाय तारक आहेत, विषय मारक आहेत. म्हणून मजला भरवसा पायाच्या, म्हणून बळकट धरिले गुरुपाय. गुरु गुरु महत्वाचा आहे जीवनामध्ये आणि गुरुचे पाय महत्वाचे. या विश्वात दोन प्रकारच्या सत्ता चालतात. या विश्वामध्ये दोन प्रकारच्या सत्ता चालतात. हा दोन प्रकारच्या सत्ता चालतात, एक राजसत्ता आणि दुसरी गुरुसत्ता. आणि गुरुसत्ता ज्या बाजूने तिकडे विजय असतो. लक्षात ठेवा, आपल्या पुढे उदाहरण आहे. लक्षात ठेवा, साधू ज्याच्या पाठीशी आहे, संत ज्याच्या पाठीशी आहे, गुरु ज्याच्या पाठीशी आहे, जग त्याच्या पाठीशी. हा कुणी असा गैरसमज करून घेऊ नये. अन्याय अन्याय किती दिवस चालेल? किती दिवस चालला? वाल्या कोळ्याचा अन्याय किती दिवस चालला? पुढे काय झालं? अन्याय किती दिवस चालेल? दोन प्रकारच्या सत्ता आहेत, एक राजसत्ता, एक गुरुसत्ता. गुरुसत्ता कशी आहे पहा, सगळ्यावर प्रभुत्व आहे. गुरुसत्ता कशी आहे? गुरुसत्ता कशी आहे? त्या सत्तेमध्ये त्रिकाल अबाधित सत्य असलेलं ज्ञान आहे.
हा, आणि अंतकरणामध्ये विश्वकल्याणाची, लोककल्याणाची भावना आहे आणि अंतरंगात बहिरंगात परोपकार भरलेला आहे. ही गुरुसत्ता आहे. तळमळ आहे शिष्याविषयी, भक्ताविषयी, साधकाविषयी, लोकाविषयी, जडजीवाविषयी तळमळ आहे. त्याला दुःख होतं साधूला, झाड तोडलं तरी दुःख होतं, एखाद्याचा खून केला तर त्याला दुःख होतं. आम्हाला काही वाटत नाही, आम्हाला काही काहीच वाटत नाही आम्हाला. त्याला तळमळ आहे. राजसत्ता आणि गुरुसत्ता ही कशी आहे पहा. विश्वामित्र पहिले पूर्वाश्रम सांगतो, विश्रामी विश्वामित्रचा. विश्वामित्र राजा होता, शिकारीला निघाला. हे आपलं सैन्य घेऊन निघाला शिकारीला. हे जंगलात फिरले, खूप फिरले फिरले फिरले, उन्हाळ्याचे दिवस, तहान लागली, पाणी मिळेना, भूक लागली, सैन्य बेजार, शिकारही मिळाले नाही. वापस आले. रस्त्यात गुरुचा आश्रम होता, रस्त्यात वशिष्ठजीचा आश्रम होता. आले, मग गुरुच्या आश्रमात जावं गेले. गुरु महाराज आपले ध्यानस्थ अवस्थेत असे डोळे लावून बसलेले, आपल्या स्वात्मचिंतनात मग्न. त्यानं पाया पडला आणि पुढे बसला. बाहेर सगळं सैन्य थांब, एक लाख दीड लाख सैन्य होतं बाहेर थांबलेलं. मग महाराजांनी आपलं ध्यान पूर्ण झाल्यावर सहज डोळे उघडले तर विश्वामित्र पुढे, अरे अरे कधी आलास, कधी आलास? सांगितलं महाराज फार वेळ झाला येऊन. असं आहे होय, मग थोडी सूचना करायची नाही, थोडा संकेत करायचा नाही? नाही महाराज, आपण ध्यानस्थ अवस्थेत होतो. असं आहे का? मग कुठून आलात, कसे आलात? सांगितलं असं असं जंगलामध्ये आलो होतो, जंगलामध्ये पण शिकार मिळाली नाही, सगळं सैन्य सोबत, लाख दीड लाख सैन्य बाहेर थांबलेले, मी दर्शनासाठी आलो. घरून कधी निघालात? म्हणले सकाळी निघालो. आता किती वाजलेत? सायंकाळ झाली, सहा वाजलेत. अरे पाणी पिलाय, प्यायला मिळालं का? नाही. खायला काय मिळालं का? नाही म्हणले काहीच नाही. मग आता भूक लागलेली, हो जेवण करणार का? म्हणलं जेवण करणार. महाराज म्हणला इथं काहीच दिसेना, एकटे महाराज दिसायले. जे माझ्यासोबत एक लाख लोक आहेत. त्यांनी काय सांगितलं, माझ्यासोबत एक लाख माझं सैन्य आहे. मग तुला जेवायचं आहे का? उठला, मध्ये जाऊन पाहिलं, मध्ये एक पिपळाचं झाड होतं आणि त्याच्या बुडाला एक आपली साधीशी गाय बांधलेली होती. महाराज म्हणले काय जेवायची काय व्यवस्था आहे, माझ्यासोबत एक लाख सैन्य. महाराज म्हणले तुला जेवायचं आहे का? महाराज म्हणला हो, पण मी एकटा जेवणार नाही, माझं एक लाख सैन्य जेवलं पाहिजे. महाराज म्हणले काय हरकत नाही, चल हातपाय वगैरे धुवा, भस्म धारण करा आणि या म्हणले, बसा पंक्ती धरा. याला आश्चर्य वाटलं, इथं आचारी नाही, भांडे नाही, कढया नाही, सरपण नाही, काहीच नाही, आणि पंक्ती धरा म्हणून म्हणालेत महाराज, काय कारण आहे? याला कुठं माहीत होतं गुरुसत्तेची व्याप्ती.
महाराज म्हणले अगोदर तू जेव पोटभर. महाराज आणणार कुठून? अरे माझ्याकडे कामधेनू आहे. त्या पिंपळाच्या झाडाखाली बांधलेली गाय, तिच्या पुढे महाराज गेले, तिला निम नमस्कार केला आणि सांगितलं, माते या सगळ्या लोकांना तृप्त कर. तृप्त कर म्हटल्याबरोबर <laughs> एक एक ताट येऊ लागलं. असं ताट येऊ लागलं आणि ते असं नाही, थाटात येऊ लागलं. जिलेबी, बालुशाही, बुंदी, कुरुडी, भजी, पापड, अन्ना, हा असं पूर्ण षडरसाने युक्त एक एक ताट येऊ लागलं. असे एका मागे एक, एका मागे एक लाख ताट आले महाराज. सगळं एक लाख सैन्य जेवलं. विश्वामित्रही तृप्त झाला. आणि याची नेत बदलली की राजे लोकांची नेत लय लवकर बदलली. महाराज म्हणला ही गाय मला देऊन टाका. महाराज ही गाय मला देऊन टाका. महाराज म्हणले असं कसं बोलतोस, तुझं काम झालं आता जा बाबा तुझं तू. नाही म्हणले मी तुमचा शिष्य आहे, मला ही गाय पाहिजे. महाराज म्हणले देता येत नाही बाबा, देता येत नाही. म्हणला मी राजा आहे, तुम्हाला द्यावं लागेल, माझा हुकूम आहे. सांगितलं तुझा हुकूम तिकडे चालव, तू राजा असशील तर मी तुझा गुरु आहे, वर हात कोणाचा आहे, गाय मिळणार नाही. सांगितलं तुम्हाला गाय द्यावं लागेल, तुम्ही विसरलात माझ्यासोबत एक लाख सैन्य आहे, तुमच्यासोबत युद्ध करून मी बांधून तुम्हाला गाय घेऊन गेले गेल्याशिवाय राहणार नाही. महाराज म्हणले तुझ्याजवळ सोबत लाख सैन्य असेल पण मी तुझा गुरु होय विसरू नको. नाही म्हणला महाराज मी गाय नेणार. महाराज म्हणजे नुसता हात लाव गाईला. राजे लोकांची लय लवकर नियत बदलते, याच्या नादी लागू नका, कधी बिघडतील याची गॅरंटीच नाही. नियत बदलली, वृत्ती बदलली. गुरुच्या पाया पडला अगोदर, आता शस्त्र उचललं गुरुवर. लाव हात गाईला. महाराज सगळं सैन्य पळू पळू गाईला धरा येऊ लागलं. तिच्या डोळ्यातून, कानातून, नाकातून शस्त्र निघू लागलं. एक एक शस्त्र निघायचं, समोर आल्याचं मुंडकं तुटू लागलं, समोर आल्याचं मुंडकं तुटू लागलं. एक लाखला एक लाख सैन्य झोपी गेले. काही क्षणात एक लाख सैन्य झोपी गेलं. शेवटी विश्वामित्रांनी पाय धरले, डोक्यावरला मुकुट काढून ठेवला आणि राज्यपदाचा त्याग झाला. आणि नंतर <laughs> विश्वामित्र ऋषी झाला. ते राज्यपद दिलं सोडून. ही गुरुसत्ता आहे, ही अंतिम सत्ता आहे. हा, ही अंतिम सत्ता आहे जिचं नियंत्रण विश्वावर आहे. आलं का लक्षात? ही सगळ्यात श्रेष्ठ असलेली सत्ता आहे जिथं सगळ्याच गोष्टी आहेत, सगळ्याच गोष्टी आहेत. म्हणून तुमच्या आमच्या जीवनाचा आधार गुरु आहे. हा गुरु लक्ष्मण महाराजाला कळाला, म्हणून लक्ष्मण महाराजांनी गुरुचे पाय धरलेले सोडलेच नाहीत. बळकट धरिले
गुरु पाय
आता पुढे महाराज काय म्हणतात? हा आता गुरु
आनंद झाला आनंद झाला आनंद झाला मज भारी, आनंद झाला आनंद झाला आनंद झाला मज भारी,
आनंद झाला आनंद झाला आनंद झाला भारी, आनंद झाला आनंद झाला आनंद झाला भारी,
आनंद झाला आनंद झाला आनंद झाला मज भारी, आनंद झाला आनंद झाला आनंद झाला मज भारी.
आनंद झाला आनंद झाला आनंद झाला भारी, आनंद झाला आनंद झाला आनंद झाला भारी.
साठविना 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 अंतरी
महाराज म्हणतात आनंद झाला मज भारी साठवेना साठवेना हो हो अंतरी. आता गुरु पुढे, गुरुच्या पुढे शिष्य दोघच आहेत. काय चर्चा चालली असेल? शिष्यानं विचारायचं काय, जसं पार्वती देवाला विचारते शंकरम परिपृच्छती, तसे लक्ष्मण महाराज गुरुला विचारू लागले काय ब्रह्म काय, माया काय. प्रश्न उत्तर सुरू झाले आणि या प्रश्नोत्तरातून यांनी विचारायचं आणि त्यांनी सांगायचं, यातून एक वेगळा आनंद निर्माण झाला. काय निर्माण झाला? यातून आनंदाची निर्मिती झाली. महाराज म्हणतात तो आनंद कसा होता? हलका नाही.
भारी.
आनंद झाला मज भारी भारी. विशेषणार्थाने काय सांगितलं? भारी होता, हलका नाही. हलका आनंद आहे हा, क्षणिक आनंद आहे. लॅटरी लागली, पैसा आला, आनंद. पाकिट मारलं, गेला दुःख. हा लग्न झालं, सगळे लोक भेट देऊ लागले, हा सगळ्या गोष्टी गरजा पूर्ण होऊ लागल्या, आनंद. आणि एकदा भांडण झालं, घटस्फोटाची वेळ आली, दुःख. या क्षणिक गोष्टी आहेत. असा आनंद नव्हता. सुखाच्या पाठीमागे लगेच दुःख, सुखाच्या पाठीमागे लगेच दुःख, असा आनंद नव्हता. महाराज म्हणतात तो आनंद ज्याच्या मुळाशी माया नव्हती, ज्याच्या मुळाशी इच्छा नव्हती, ज्याच्या मुळाशी वासना नव्हती, म्हणून तो आनंद कसा आहे? भारी आहे. आनंद झाला मज भारी. त्याची व्याप्ती किती? त्याची व्याप्ती लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, आकारमान.